नमस्कार मित्रांनो, सिने क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका दिग्गज कलाकाराने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यांच्या जाण्याने बॉलिवूड व संपूर्ण मनोरंजन क्षेत्रावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. श्याम बेनेगल यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी एका कोकणी भाषिक चित्रापूर सारस्वत ब्राह्मण कुटुंबात झालेला. ते बारा वर्षाचे असताना त्यांचे छायाचित्रकार वडील श्रीधर बी बेनेगल यांनी त्यांना दिलेल्या कॅमेऱ्यावर त्यांनी पहिला चित्रपट बनवला. हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्रात एम ए आणि तेथे त्यांनी हैदराबाद फिल्म सोसायटीची स्थापना केलेली. श्याम बेनेगल यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. त्यावेळी ते नव्वद वर्षाचे होते. दिग्दर्शक श्याम बेनेगल हे किडनीच्या आजाराने त्रस्त होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.